नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत महिला तक्रार_निवारण_व_अंतर्गत_तक्रार समिती या समितीची रचना कशी करावी. अनेक शिक्षक मित्रांचे मला कमेंट्स आहे की महिला तक्रार_निवारण_व_अंतर्गत_तक्रार समितीची रचना कशी करावी या संदर्भात माहिती द्या. म्हणून या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत की महिला तक्रार_निवारण_व_अंतर्गत_तक्रार समिती याची रचना कशी करावी. राज्यातील सर्व शाळांमध्ये महिला तक्रार_निवारण_आणि_अंतर्गत_तक्रार समिती म्हणजेच Women Grievance Redressal and Internal Complaints Committee ही कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी असते. शासनाने या संदर्भात अनेक निर्णय घेतले आहेत. शाळा स्तरावर शासन निर्णय 19 जून 2014 व 11 सप्टेंबर 2014 नुसार महिला तक्रार_निवारण_व_अंतर्गत_तक्रार समिती गठन करण्याबाबत जाहीर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी शाळास्तर महिला तक्रार_निवारण_व_अंतर्गत_तक्रार समितीची रचना कशी असणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी सर्वात प्रथम जे अध्यक्षाचं पद असणार आहे त्यासाठी शाळेतील मुख्याध्यापिका, मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्यावायचं आहे महिला असणे आवश्यक आहे किंवा एकापेक्षा जास्त महिला शिक्षिका असतील तर सिनियर जी शिक्षिका असेल तिला आपण अध्यक्ष म्हणून या ठिकाणी हे पद देऊ शकतो. जर शाळेत महिला शिक्षिका नसतील तर शाळेपासून जवळील शाळेतील महिला शिक्षिका देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. 2 नंबरचं पद आहे सदस्य म्हणून या ठिकाणी सामाजिक कार्याचा अनुभव असलेला कर्मचारी, यामध्ये शिक्षक किंवा शिक्षिका, या ठिकाणी सेवा ज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी असणे आवश्यक आहे. 3 नंबरचं जे पद आहे ते आहे सदस्याचं, यामध्ये कायद्याचे ज्ञान असलेला कर्मचारी, यामध्ये शिक्षकही असू शकतो किंवा शिक्षिका देखील या ठिकाणी आपण घेऊ शकतो. त्यामध्ये आरोग्य सेविका देखील आपण या ठिकाणी सदस्य म्हणून घेऊ शकतो किंवा संस्थेने नामनिर्देशित केलेले वैद्यकीय अधिकारी म्हणजेच महिला अधिकारी असेल त्यांना आपण या ठिकाणी सदस्य म्हणून या समितीमध्ये घेऊ शकतो. पुढील सदस्य आहे महिलांच्या प्रश्नाशी बांधील असलेली अशासकीय संघटना, यामध्ये महिला बचत गट आहे किंवा ज्या स्वयंसेवी ज्या संस्था आहे त्यामधील सदस्य देखील आपण या ठिकाणी या समितीमध्ये घेऊ शकतो. पुढे आहे सचिव, फार महत्त्वाचं असं हे पद असतं. सचिव शाळेतील शिक्षक किंवा सर्वप्रथम महिलांना प्राधान्य द्यावे, नसेल तर पुरुष शिक्षक देखील या ठिकाणी चालणार आहे, नाहीतर जर शाळेत शिक्षिका उपलब्ध नसतील तर शाळेपासून नजीकच्या म्हणजे जवळच्या अंगणवाडी सेविका देखील आपण या ठिकाणी सचिव म्हणून घेऊ शकतो. या ठिकाणी फार महत्त्वाची एक सूचना आहे. समितीतील सर्व सदस्यांपैकी किमान 50% महिला सदस्य असणे बंधनकारक आहे. शाळेचे मुख्याध्यापक कार्यालय प्रमुख असल्याने वरील अध्यक्ष व सर्व सदस्यांची ते नियुक्ती करतील. सदर समिती व सदस्यांचा कार्यकाळ हा 3 वर्षाचा राहील. समिती अध्यक्ष किंवा सदस्य काही कारणास्तव दोषी आढळल्यास त्यांची नियुक्ती रद्द करून नवीन नियुक्ती करण्यात येईल. या पद्धतीने मित्रांनो आपण महिला तक्रार निवारण_व_अंतर्गत_तक्रार समिती ही आपण गठीत करू शकतो. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.